या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर शहरातील संतोषनगर बाळे येथे राहणारा संजय उर्फ संजीव नागनाथ उपाडे वय चौतीस वर्षे याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून पुढील दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आले आहे. त्याच्या सततच्या गुन्हेगारी गतिविधींमुळे हा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. संजय उपाडे याच्या विरोधात दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षात दंगा करणे, मारामारी करणे, परिसरात दहशत निर्माण करणे तसेच घातक शस्त्राचा वापर करून जीव घेण्याचा प्रयत्न अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. या गुन्ह्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण होत असल्याने स्थानिक शांतता व कायदा सुव्यवस्थेला धोका निर्माण झाल्याचे पोलिसांच्या चौकशीमध्ये निष्पन्न झाले. यापूर्वीच त्याच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलिसांनी यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियमन एकोणीसशे एकावन्नच्या कलम छप्पन एक अ ब नुसार तडीपार करण्याचा प्रस्ताव सादर केला होता. सदर प्रस्तावाची पडताळणी करून पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी आदेश क्रमांक तीस बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस सतरा नोव्हेंबर रोजी जारी केला. या आदेशानुसार संजय उर्फ संजीव उपाडे यास तत्काळ प्रभावाने सोलापूर व धाराशिव जिल्हा हद्दीत प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली असून हा आदेश पुढील दोन वर्ष लागू राहणार आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरात कायदा व सुव्यवस्थेचे वातावरण अधिक मजबूत होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.